सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ ते निमशिरगाव फाटा रस्त्याची दयनीय अवस्था, लोकप्रतिनिधींचं मात्र दुर्लक्ष. तारदाळ तालुका हातकणंगले ते निमशिरगाव फाटा या मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून वाहनधारक व प्रवाशांचे रोजचे हाल सुरू आहेत.
खड्ड्यांनी भरलेले या रस्त्यावरून प्रवास करताना अपघाताचा धोका वाढला आहे. विशेषतः पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचतं व खड्डे अधिक धोकादायक ठरत आहेत. या रस्त्याचा वापर जयसिंगपूर, सांगलीकडे जाण्यासाठी तारदाळ, शहापूर, खोतवाडी तसेच इतर गावातील शेतकरी, विद्यार्थी, कामगार व रुग्णवाहिका यासाठी मोठ्या प्रमाणात होतो. मात्र अनेक वर्षापासून संबंधित विभागामार्फत रस्त्याला पडलेले खड्डे पॅचवर्क सुद्धा न करता रस्ता तसाच ठेवण्यात आला आहे. स्थानिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीपासून ते लोकप्रतिनिधींना तक्रारी दिल्या असूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. गेल्या काही दिवसात या मार्गावर अनेक दुचाकी अपघात घडले आहेत. खराब रस्त्यामुळे शाळकरी मुलांना शाळेत जाण्यास अडथळा निर्माण झाला आहे. काही ठिकाणी रस्त्यावरील खड्डे इतकं खोल झाले आहेत की वाहनांमध्ये तांत्रिक बिघाड होण्याचे प्रमाणही वाढलं आहे. दरम्यान लोकप्रतिनिधींचे या समस्येकडे दुर्लक्ष होत असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.